नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या वेळी बघणार आहोत सुकन्या समृद्धी योजनेबद्दल माहिती, जी मुलींसाठी स्कीम आहे पोस्ट ऑफिसची. तर तिची पूर्ण डिटेल बघणार आहोत, किती पैसे तुम्हाला भेटते आणि काय काय डॉक्युमेंट लागतात. तर बघा, ही वेबसाईट आहे पोस्टाची, त्यावर तुम्ही बघू शकता किंवा तुमच्या जवळ पोस्ट ऑफिस असेल तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर सुकन्या समृद्धी योजना मी असं टाईप करून सर्च करतो, तर बघा याचं पूर्ण डिटेल इथं आलेलं आहे, किंवा तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पूर्ण चौकशीही करू शकता. तर यासाठी मुलीचं वय कमीत कमी दहा वर्षाच्या आतमध्ये पाहिजे, तर तुम्ही तिचं जे सुकन्या खातं आहे ते खोलू शकता आणि तुम्ही कमीत कमी अडीचशेपासून तर दीड लाख हे भरू शकता. त्या खात्यासाठी तुम्हाला तिचा तिचा आधार कार्ड लागेल मुलीचं आणि तिचा जन्माचा दाखला लागेल, वडिलांचं किंवा आईचं तुम्हाला डॉक्युमेंट लागतील, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुम्ही जे जॉईन करणार आहात ते आई किंवा वडील. तर ह्या ह्या ज्या स्कीम आहे यावर तुम्हाला आठ पॉईंट दोन इतकं जे इंटरेस्ट म्हणजे व्याज भेटतं आणि कमीत कमी तुम्ही अडीचशे ते दीड लाखापर्यंत तुम्ही हे पैसे भरू शकता. तर एलिजिबिलिटी बघा तुम्ही, ते सगळे म्हणजे इंडियाची भारतात नागरिक वगैरे पाहिजे. तर हे काही बाकी इम्पॉर्टंट नाही आहे, तुम्ही किती डिपॉझिट करू शकता हे आपण आता कॅल्क्युलेट करणार आहोत. तर बघा, हे दिलेले पूर्ण डिटेल आणि तुम्ही कधी काढू शकता. तर तुम्ही बघा, आता पन्नास टक्के तुम्ही मुलगी अठरा वर्षात झाल्यावर आणि ते पूर्ण पैसे ते एकवीस वर्ष झाले तुम्ही हे काढू शकता. तर बघा, आता ही कॅल्क्युलेटर आहे सुकन्याचं. तर बघा, ही सुकन्या कॅल्क्युलेटर अकाउंटचं तुम्ही किती तुम्हाला पैसे भेटतील ते आपण कॅल्क्युलेट करूया. तर तुम्ही समजा मंथली पैसे भरणार असाल तर इथं मंथली सिलेक्ट करा. तुम्ही समजा पाचशे रुपये भरले मंथली आणि इंटरेस्ट आठ पॉईंट दोन टक्के, तो कमी जास्त होत असते. कमीत कमी तुम्हाला पंधरा वर्ष हे पैसे भरायचे, मॅच्युरिटी टर्म तुमची एकवीस वर्षांनी होती. तर आता बघा, आपण इथे कॅल्क्युलेट केले तर तुम्ही नव्वद हजार भरतात, तुम्हाला जे इंटरेस्ट भेटतो एक लाख सत्तावीस हजार तीन तीनशे सहा रुपये आणि मॅच्युरिटीमध्ये तुम्हाला टोटल अमाऊंट भेटते दोन लाख सत्याहत्तर हजार तीनशे सहा रुपये. हे तुम्हाला एवढी अमाऊंट नव्वद हजार तुम्हाला भेटते. त्यानंतर तुम्ही इयरली समजा टाकले एकदाच पैसे दहा हजार किंवा वीस हजार, तर आपण रँडम कॅल्क्युलेट करू. दहा हजार तुम्ही वर्षाला टाकले मुलीचं नाव, तर तुम्हाला टोटल जे अमाऊंट भेटणार आहे ते आपण तिथून कॅल्क्युलेट करूया. तर टोटल तुम्ही पंधरा लाख इन्व्हेस्ट क दीड लाख इन्व्हेस्ट करतात, तुम्हाला तीन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ रुपये इंटरेस्ट आणि टोटल तुम्हाला जे अमाऊंट भेटते ती चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे आठ रुपये एवढी अमाऊंट तुम्हाला ती एकवीस वर्षांनी भेटून जाते. तर लक्षात घ्या, तुम्ही जेवढे पैसे टाकाल त्यानुसार तुम्हाला जे इंटरेस्ट आहे तो भेटणार आहे आणि अमाऊंट किती त्यानुसार इंटरेस्ट हा बदलत जाईल, म्हणजे जे अमाऊंट आहे ती बदलत जाणार, इंटरेस्ट सेम राहील म्हणजे अमाऊंट आहे ती चेंज होईल. तर आता बघा, तुम्ही कधी समजा काही एखाद्या वर्षी हप्ता नसून भरला किंवा पैसे नाही भरले तर तुम्ही पन्नास रुपये भरून ती स्कीम आहे पुन्हा कंटिन्यू ही करू शकता. तर ही अशी पोस्ट ऑफिसची सुकन्या स्कीम आहे मुलींसाठी, म्हणजे कमीत कमी तिचं वय दहा वर्षापेक्षा कमी पाहिजे तरच तुम्ही ती स्कीम हे खोलू शकता. जर जास्त वय झालं तर तुम्ही ती स्कीम खोलू शकत नाही. तुम्ही जर पहिली खोलली असेल, मध्येच बंद झाली असेल तर तुम्ही पन्नास रुपये प्रत्येक वर्षाला असे भरून जे ब नुकसान भरून नुकसान भरपाई भरून तुम्ही ती स्कीम कंटिन्यू ही करू शकता. तर ही अशी होती सुकन्या समृद्धी योजनेची पूर्ण स्कीम. तुम्ही कॅल्क्युलेट पण करू शकता किती तुम्हाला पैसे भेटणार आहे एकवीस वर्षांनी. आणि तुम्ही पोस्ट ऑफिसमध्येच करा, कारण बँकां वगैरेमध्ये खूप त्रास होईल तुम्हाला पैसे काढण्याचा किंवा भरण्याचा. आणि या स्कीमचे पैसे तुम्ही ऑनलाईन पण भरू शकता. I P B app आहे पोस्ट ऑफिसचं, त्यावर तुम्ही ऑनलाईन हे पैसे भरू शकता. असं नाही तुम्ही कधी पण पैसे भरू शकता, पण फक्त दीड लाखाचं लिमिट आहे वर्षाला आणि कमीत कमी तुम्हाला अडीच रुपये टाकावं लागणार आहे, नाही तर तुम्हाला पन्नास रुपये हा चार्ज हा बसणार आहे या स्कीम अंतर्गत. तर ही होती सुकन्या स्कीम मुलींसाठी. तर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर मी सांगितली आहे व्हिडिओ, तर तुम्ही एकदा जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही व्हिजिट करा, तिथून माहिती घ्या. आणि मुलीचं वय जर कमी असेल तर तुम्हाला भरपूर असे म्हणजे फायदे या स्कीमचे स्कीममध्ये होत असतात. तर तुम्हाला व्हिडिओ आला व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया असे व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.